दिवस चौदा जानेवारी, मकर संक्रांती. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवणे हे फक्त मनोरंजनासाठी नसतं, हे तुम्हाला माहिती का? मकर संक्रांतीचा प्राचीन आरोग्य पद्धत आणि इतिहासाशी थोडा गुप्त संबंध आहे. ते काय आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आपण हे जाणून घेऊया की मकर संक्रांत म्हणजे काय. तर मकर संक्रांती हा सण पूर्ण भारतात मोठ्या आनंदाने साजरा केला जाणारा सण आहे आणि मकर संक्रांती हा वर्षातील अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. सूर्याचे मकर राशीत संक्रमण किंवा मकर राशी या बदलाला उत्तरायण असेही म्हणले जाते, तुम्हाला माहीतच असेल. आणि मकर संक्रांती मोठे दिवस, लहान रात्र आणि नवीन संधी सुद्धा आणते. या मकर संक्रांतीला सकारात्मक आणि आशेची सुरुवात म्हणून सुद्धा बघितले जाते. पण कधी तुम्ही हा विचार केलाय का की मकर संक्रांती का साजरी केली जाते? तुम्हाला माहिती का, मकर संक्रांतीचा शेतीशी आणि निसर्गाशी खूप जवळून संबंध आहे. आणि मकर संक्रांती हिवाळी कापणीचा हंगाम संपत आहे असे चिन्हित करतो. चांगले पीक आल्याबद्दल शेतकरी सूर्यदेवाचे आभार मानतात आणि लोक तीळ आणि गुळापासून बनवलेले मिठाईसारखे खास पदार्थ तयार करून मकर संक्रांती ही साजरा करतात. आणि तुम्हाला माहिती का, हिंदू पौराणिक कथांमध्ये मकर संक्रांतीला खूप जास्त महत्त्व दिले जाते. त्याच्या मागचं एक कारण आहे. असं मानलं जातं की या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूने राक्षसांचा पराभव केला होता आणि त्यांनी पृथ्वी ग्रहावर शांती आणली होती. आणि तोच दिवस आहे जेव्हा Mahabharat चे मुख्य पात्र Bhishm pitamah यांनी आपले शरीर सोडण्याचा निर्णय घेतला होता. आता तुम्ही मला एक सांगा की खरंच तुम्हाला माहिती आहे का की का मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवली जाते? माहित असेल तर कमेंट करा, नसेल माहित तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा. उत्तर उत्तरायणातील निरभ्र आकाश म्हणजे निळे आकाश, उबदार सूर्यप्रकाश. म्हणजे प्राचीन काळी असे मानले जात होते की जोही व्यक्ती या सूर्यप्रकाशात म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवेल आणि हे सूर्यप्रकाश आपल्या शरीरावर घेईल जोही व्यक्ती, तर त्या व्यक्तीचे आरोग्य सुधारते असं प्राचीन काळात मानले जात होते. आणि पतंग उडवण्याचं कारण असं होतं की पतंग उडवल्याने काय होतं, सणही साजरा होतो आणि इतरांशी जोडण्याचा हा एक मजेदार चांगला मार्ग आहे. मग कालांतराने हीच परंपरा बनली. मुघल काळात सुद्धा पतंग उडवणे हे खूप लोकप्रिय झाले होते आणि त्याच काळी राजे आणि दरबारी खेळ खेळण्यासाठी, मनोरंजनासाठी पतंगचा वापर करत होते.
आणि म्हणूनच मकर संक्रांती हा फक्त एक सण नाही. मकर संक्रांती निसर्ग, पौराणिक कथा आणि समुदायाचे उत्सव आहे. बाकी हेच कारण आहे मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचे. बाकी मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल की पतंग उडवली का जाते. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला याआधी या गोष्टी माहीत होत्या का. बाकी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. बाकी तुम्ही पण तिळगुळ घ्या, कमेंटमध्ये ठेवले तुम्हाला पिन करून, आणि गोड गोड कमेंट करा. आणि पहिली वेळेस चॅनलवर आले असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की हे नवीन चॅनल आहे माझं आणि मी पहिले एक व्हिडिओ टाकला आहे, हा माझा सेकंड व्हिडिओ आहे. आणि स्क्रीनवर एक व्हिडिओ येत असेल जो भीमा कोरेगाव युद्धाचा व्हिडिओ आहे, तो पण व्हिडिओ मी बनवला आहे. त्या व्हिडिओमध्ये पण मी संपूर्ण माहिती दिली आहे. बाकी तो व्हिडिओ येत असेल स्क्रीनवर तर तो पण तुम्ही बघू शकता. बाकी भेटू मग असंच पुढच्या व्हिडिओत.